मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Goregaon पूर्व येथील खडकपाडा या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकतो या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भयंकर अशी आग या ठिकाणी लागलेली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी साडेनऊ वाजता ही आग या ठिकाणी भीषण आग लागलेली होती. या ठिकाणी साठ ते सत्तर जे कपाटांचे गोदाम असतात, जे फर्निचरच्या गोदाम होते, ते दुकानं साठ ते सत्तर दुकानं जळून खाक झालेली आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो अग्निशमन दलाचे अनेक जवान अ, ही आग विझवण्यासाठी कार्यरत आहेत. साधारण पन्नास ते साठ अ, अग्निशमन दलाच्या या ठिकाणी गाड्या देखील आलेल्या होत्या. पोलीस यंत्रणा देखील आहे. खूप मोठ्या प्रमाणात हे अग्नि तांडव झालेलं आहे. आपण मी व्हिडिओ जर्नलिस्टांना विनंती करतो या साईडला देखील या अग्निशमन दलाच्या गाड्या कार्यरत त्या दाखवण्यात याव्या. पाहू शकतो आपण संतोष नगरला आपण जेव्हा टर्न घेतो गोकुळधामहून येताना, संतोष नगरला दिंडोशी कोर्टातून येताना आपण जो टर्न घेतो त्या टर्निंगला हे रत्नागिरी हॉटेल आहे व रत्नागिरी हॉटेलच्या मागच्या बाजूला हा खडकपाडा होता आणि या ठिकाणी हे अग्नितांडव झालेलं आहे.
आग विझवण्यासाठी.